Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं. शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं, वरना जमान जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं. सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे. पुण्यनगरीमध्ये, जी पुण्यनगरी आई जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवरायांच्या पुनीत स्पर्शाने पावन झाली, त्या पुण्यनगरीमध्ये पुण्यनगरीच्या सर्व नागरिकांच्या समोर मी उपस्थित आहे आणि म्हणून सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांना प्रणाम करतो आणि नमस्कार करतो. खरं म्हणजे पुण्याची निवडणूक हळूहळू गरम होते. ते दादा बोलतायत, हे दादा बोलतायत, अण्णा बोलतायत, आता जरा निवडणुकीला रंग भरतोय. पण खरं तर मी असं म्हणेन की चर्चा ही जेवढी मागे जाईल तेवढा या ठिकाणी अनेकांना आपण काय केलं हे सांगावं लागेल आणि मग <clears throat> त्यातनं अनेक अडचणी निर्माण होतील. पण मी या निवडणुकीत ठरवलंय, मुंबईमध्ये मला थोडंसं बोलावंच लागतं, कारण उत्तर दिलं नाही तर लोकांना आपण दुर्बल वाटतो. पण बाकी माझा निवडणुकीचा फोकस हा पूर्ण विकासावर आहे. कारण आपलं एक तत्व आहे, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, शरीफ है हम किसी से लड़ते नहीं, वरना जमान जमाना जानता है हम किसी के बाप से डरते नहीं. त्यामुळे आज खरं म्हणजे आपण जर या पुण्याचा विचार केला तर केवळ महाराष्ट्रातलं नाही, देशातलं फास्टेस्ट ग्रोईंग सिटी, देशातली सर्वाधिक वेगाने विकसित होणारी होणारं शहर हे आपलं पुणे शहर आहे.